नमस्कार गाववाल्यानो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती कोकण एक स्वर्गभूमीवरती. मित्रांनो, आज एक चांगली गोष्ट घडली म्हणजे आमच्या 11 मे म्हाडकादेवीची पूजा, त्या पूजेक मी चाललो आहे. आणि आजच मित्रांनो दुपारी माझ्या चॅनलवरती 3500 Subscriber पूर्ण झाले, त्याबद्दल एक सगळ्यांना धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणातील विविध कार्यक्रम व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. नवलादेवी म्हाडकादेवी देवींचा आशीर्वाद हा पाठीशी आणि असंच तुमच्या मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद राहून दे. सगळ्यांनी सपोर्ट करा आणि चॅनलवरती ग्रो करण्यासाठी आणि मदत करा. जास्त व्हिडिओ बघा, शेअर करा. आणि आपल्या कोकणाचे व्हिडिओ जे काही मी बनवते त्या व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश असतो की कोकणचा आपला असता सर्व गुणसंपन्न कोकण हा ते एक व्हायरल होऊन दे. त्यातले काही कार्यक्रम वगैरे असतील, जसे मला कामाधंदा वेळ मिळतो मी व्हिडिओ करतोय, ते व्हायरल होऊन दे आणि लोकांना आवडतात, ती एक चांगली गोष्ट आहे. हल्लीच मी एक व्हिडिओ बनवला होते तो म्हणजे आमच्या मामाच्या घरातील लग्न, तो 2000 त्याका क्रॉस झाले आहेत व्ह्यू, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. असेच व्हिडिओ बघूचे असले तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पूजेक तर मी इले पण एक प्रॉब्लेम झालो, तो आमका नेमकं करून सांगते आता काय झालं तो. पूजेक इले म्हटलं शूटिंग करूया, व्लॉग सुरू करूया. गेटपासून गेटवर लायटिंग केलेली असता, पण अचानक पाऊस सुरू झालो आणि पाऊस जो एवढं मोठा दिलो होतो, 1.5-2 तास पाऊस पडलो, त्यामुळे लोकांसाठी गोंधळाली. लोकांका भक्तांका जेवणाची सोय केली होती, ती जेवणाने लोकं पण अचानक उठून देवळात गेली आणि कार्यक्रम जे बघत होते. आज मित्रांनो पूजे दिवशी 2 दिंडी भजनाचा कार्यक्रम आपल्याकडे चालू होतो. एक होतो तो कार्यक्रम झालो आणि एक चालू होतो, तो पण कार्यक्रम चालू असताना अचानक पाऊस आल्यामुळे लोकं गोंधळाली आणि आतमध्ये देवळात गेली. तरी भक्तगणांची गैरसोय होणे म्हणून मंडळ पूर्ण काळजी घेता आणि या मंडळाचं कौतुक करा कमीच, कारण एवढ्या पावसांना पण मंडळातले कार्यकर्ते कोणाची इकडे आबाळ होणे म्हणून जेवणाची सोय वगैरे प्रॉपर होता की नाही बघितली जाता. एक वेळ आपण जेवणाच्या मागे राहतील पण पूर्ण मंडळ भक्तगणांका येलेल्यांका जेवण वाढू पुढे असतात. मित्रांनो, ओटी भरली जाता पूर्णपणे इकडे ही बघा. पण आजचं व्लॉग तसं गेलो तर पूर्ण होऊ शकलो नाही, कारण पावसामुळे गोंधळ झालो, लाईटही त्यात गेली, त्यामुळे जवळजवळ 2 तास ह्यो पाऊस पडत होतो, त्यामुळे कार्यक्रमाचा पूर्णपणे एक म्हणून जरा विस्कळीत झालो कार्यक्रम. तरी लोक भक्तगण येत होते, कार्यक्रम बघू शकता चालू आहे. दिंडी मालवण आचरा येथील 2 दिंडी भजना इली होती, त्यातले एक आपलं दिंडी भजन बघू शकता चालू आहे, बघू शकतास. पाऊस पडता मित्रांनो, समोर खुर्चीवर काही लोक बसली आहेत, काही लोक आत देवळात गेली आहेत. माणसाची इकडे इकडे चारी बाजू होती देवळाच्या, ती पाऊस पडल्यामुळे अचानक देवळात गेली, त्यामुळे देवळात गर्दी झाली आहे. या ठिकाणी मित्रांनो देवळाच्या उजव्या हातात जेवणाची सोय केलेली असते आणि हे जेवण वाढतात. जेव भरपूर लोक जेवून गेली 7 वाजल्यापासून, पण अचानक पाऊस आल्यामुळे आता थोडा विस्कळीत झाला. तरी कार्यकर्ते काळजी घेतात, परत पाऊस कमी झाला की जेवण सुरुवात करतील. खरं तर या म्हाडकादेवी मंडळाचे किंवा तरुण मित्रमंडळाचे किंवा मुंबई मित्रमंडळाचे कौतुक करायला कमीच आहे, कारण कुठल्याही प्रकारची भक्तगणांना गैरसोय होण्याची काळजी घेतली. आता यावर्षीची पूजा जरा वेगळ्या पद्धतीने ब्लॉग झालो आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी आतमध्ये लोक आली आहेत देवळात. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी गेल्या वर्षी 2023ची पूजेचो टाकतोय व्हिडिओ, म्हणजे तुमका पूजेचो अंदाज येत, गेटपासून जी कमान केली असेल लाईटीचा अंदाज येत.
छान अशी सजावट केलेली आहे देवीच्या पाठीमागे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा. म्हाडकादेवी माते की जय. आणि मग किती विकास पाहिजे मोदीच्या काळात? मग एवढा पाऊस पडलो तुका मे महिन्यात. गावड्यांचं मंचुरियन हे घ्या. मापा रोडचे गावडे फेमस, शाळेच्या बाहेर दुकान असतं त्यांचं. मग.